jalgaon त तापी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयासमोर हजारो लिटर पाण्याची नासाडी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पाणी बचतीसाठी राज्यात जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. मात्र जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्यात तापी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयासमोर हजारो लिटर पाण्याचा अपव्यय सुरू आहे. या दरम्यान महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याची माहिती तापी पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांनी दिली.
ही जी पाणी गळती सुरू आहे ही महानगरपालिकेकडची आहे. आम्ही त्यांना वारंवार पंधरा दिवसापासून सूचना केलेल्या आहेत की गळती थांबवावी आणि हे अनावश्यक जे वा वाहून जाणारं पाणी आहे हे थांबवावं.
तर काय आपल्याला काय निरोप भेटला?
त्यांच्याकडून अद्यापपर्यंत काही पूर्तता झालेली नाही आहे.
आपल्या वरिष्ठांच्या कानावरती टाकली गोष्ट?
आम्ही वरिष्ठांना सांगितलेलं आहे, वरिष्ठ म्हणे महानगरपालिकेला कळवा आणि आम्ही त्या साहेबांनी सूचना द्यायला दिल्याप्रमाणे आम्ही महानगरपालिकेला कळवलेलंच आहे.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन गोस्वामी आपल्यासोबत जोडले. सचिन, jalgaon त तापी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयासमोर हजारो लिटर पाण्याची नासाडी सुरू आहे, काय या संदर्भातली अधिकची माहिती आहे?
निश्चितच, कारण आपण जर बघितलं तर महाराष्ट्र शासनातर्फे पाणी बचतीसाठी जल व्यवस्थापन कृती पंधरवडा हा जलसंपदा विभागाच्या माध्यमातून सुरू आहे. <coughs> मात्र jalgaon जर आपण बघितलं तर तापी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाच्या बाहेरच हजारो लिटर पाण्याची नासाडी सुरू आहे. तब्बल वीस दिवसापासून ही नासाडी सुरू आहे. jalgaon शहराला पाणी पुरवठा करणारे जी पाईपलाईन आहे ती त्या ठिकाणी फुटली आहे आणि त्यामुळे हा पाण्याची नासाडी सुरू आहे. आपण जर बघितलं तर या संदर्भात पाटबंधारे विभागाला विचारणा केली असता त्यांनी महानगरपालिकेचे कर्मचारी ऐकत नाहीये. आम्ही अनेकदा त्यांच्याशी पत्रव्यवहार केले, मात्र ते या संदर्भात कुठली कारवाई करत नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र एकीकडे शासनामार्फत जल व्यवस्थापन कृती पंधरवडा सुरू आहे, यात अनेक उपक्रम राबवण्यात येतात.
अगदी नक्कीच नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.
जल बचत झालं पाहिजे, पाणी बचतीचे संकट.